नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. कायमच दक्ष नागरिक पोलीस मित्र टीम वेगवेगळे उपक्रम राबवत असते. संस्थेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विशाल शिंदे हे सतत समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतात.
विजय चव्हाण. आम्ही मी पोलीस मित्र संघटना विशाल सर यांच्यामार्फत आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये राबवला. त्यासाठी मी यांचे आभार मानतो.
आजही ही संस्था समाज घटकांसाठी अहोरात्र परिश्रम घेत असते. या टीमने घाडगेवाडी, तालुका खानापूर, शेवताई मंदिर परिसरात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यावेळी तालुक्यातील सर्वच पोलीस मित्र उपस्थित होते.
सर्वांना मी शुभांगी अशोक भोसले. आज दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेतर्फे विशाल सरांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आणि प्रत्येक समाजकार्यात आमची अ, संस्था अग्रेसर असते. अ, यामध्ये आम्ही आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम निवडला. या वृक्ष- वृक्षारोपण यासारख्या अनेक सामाजिक अ, कार्यक्रमात आमची संस्था काम करते.
कायमच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माझे नाव रणजित सुभाष फाळके, मिरज तालुका उपाध्यक्ष, दक्ष नागरिक अ, पोलीस मित्र संघटना यात आम्ही कार्य करतो. आम्ही अ, वृक्षारोपण अ, चं नियोजन केलं. त्यासाठी आम्हाला विशाल शिंदे साहेबांनी एक नियोजन सांगितले, पण त्या हिशोबाने आपण करूया. आणि कोरोना काळात काय आले की बाबा ऑक्सिजनची किंमत काय आहे, त्या ह्यानं विशाल शिंदे सर म्हणले की आपले एक अ, एक म राशी सामाजिक एक कार्य आहे किंवा त्याला आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून वृक्षारोपण आपण करूया आणि ह्या निसर्गाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्या दृष्टिकोनातून वृक्षारोपण करून आपण निसर्गाचं थोडंफार अ, देणं देऊया. धन्यवाद.
Bureau report, seven star news.